शुभांगीताईंनी पुरस्कार सोहळ्याची व्यथा मांडली आहे. खोटे पुरस्कार घेऊन आपण लिखाण अधोगतीला कसे जातो आणि ते कसे प्रगती कशी करायची, त्यासाठी खूपच छान विस्तरीकरण केलेलं आहे. धन्यवाद ताई. यानंतर कविता सादर करण्यासाठी मी निमंत्रित करीत आहे कालच्या प्रथम सत्राचे अध्यक्ष अनुज केसरकर सरांना येऊन आपली कविता सादर करावी.
मी अनुज केसरकर माझी एक कविता सादर करतोय. ओला ओला पाऊस, ओली ओली माती, ओला ओला पाऊस, ओली ओली माती, खोल खोल आत, ओली ओली नाती, ओला ओला पाऊस, नात्यातला पाऊस, पावसानंतरचा भाव, विस्कटलेली ओळ, संगे भिजलेला गाव, आवाज ओळखीचा दूरवर कानी, कोण असेल गात, वेडा माती संगे गाणी, सूर पसरला रानी, गात झाडांची ही गाणी, तार छेडून या जाई, एक उदास विरानी, ओला ओला पाऊस, ओली ओली माती, खोल खोल आत, ओली ओली नाती.